लाईव्हला एक बाई भुंकत होती की म्हणे काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याला खायला नव्हतं, पायाला नीट चपला नव्हत्या आणि खूप तारंबळ होती. म्हणजे ती असं का करते माहिती आहे का? तर कुठल्या तरी एका पक्षाचा प्रचार करते. नाही, काहीच हरकत नाही बाई, कुठल्या तरी एका पक्षाचा प्रचार कर, काहीच हरकत नाही. पण त्या पक्षातले जेव्हा मंत्रीच जर आमच्या गोरगरीब जनतेला, शेतकरी बांधवांना हक्क मागायला गेलेले असताना किंवा आम्हाला तुम्ही किती देणार म्हणत असताना जर म्हणत असतील की "ए बाबा, राजकारण करू नको", एवढंच नाही तर सहकार मंत्री काय म्हणतो की शेतकऱ्याला नाद लागलाय. कशाचा? तर म्हणे कर्जमाफीचा. आणि ही बाई ओरडून सांगते की जसं तो पक्ष सरकारमध्ये आलाय, त्या पक्षाचं जसं सरकार झालंय, तसं आमचा शेतकरी बांधव लय सुखानं जगतोय, शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे आणि खूप आनंदात आहे आणि शेतकऱ्याची खूप प्रगती झाली. बरं बाई, तुझ्या मनानं काँग्रेसच्या काळात मालाला भाव नव्हते. अगं बाई, ही दळणवळणाची साधनं असतात ना, त्याच्यावर आधारित असतं. आता तुझ्या माहितीसाठी सांगते, कारण तू फालतू डोक्याची फालतू बाई आहेस ही सगळ्याला माहिती आहे. पण तरी पण जरा प्रचार कर, पण खोट्या अफवा पसरू नको, कारण तुझी सवयच आहे खोट्या अफवा पसरायची. तर तुझ्या माहितीसाठी सांगते, तू ज्या काँग्रेसच्या काळात सांगत होती ना की काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याला चपलं नव्हते, खायला भाकऱ्या नव्हत्या, अमकं नव्हतं, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, काँग्रेसच्या काळात सोन्याचा भाव 25,000 होता, सोयाबीनचा भाव 50 रुपये किलो म्हणजे 5,000ला क्विंटल होतं बरं का. आणि आत्ता सोन्याचा भाव 1,25,000 का 20,000 तोळा झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव 4,000ला क्विंटल झालेला आहे. मग आता तूच सांग अडाणचोट बाई, तुला गणितच येत नाही मुळात मध्ये. जर सोन्याचा भाव काँग्रेसच्या काळामध्ये 25,000ला तोळा होतं आणि आत्ताच्या काळामध्ये सोन्याचा भाव 1,25,000ला तोळा झाला, तर मग खरंच काँग्रेसच्या काळात महागाई होती का आत्ताच्या काळात महागाई? तर मी म्हणत नाही महागाई आत्ताच्या काळात किंवा काँग्रेसच्या काळात म्हणत नाही, तर पैशाला कमी किंमत झालेली आहे. कारण त्यावेळेला बायली रोजगार 25 रुपये होता, आत्ता बायली रोजगार 500 रुपये झालाय आणि त्याच हिशोबानं सोन्याचे भाव वाढले, त्याच हिशोबानं फक्त मधी मरतोय तो आमचा शेतकरी बांधव. कारण विषय कसा झालाय, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीत.
विषय असा झालाय की शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीत. काँग्रेसच्या काळामध्ये तेलपुडा 50 रुपयाला होता. आत्ता तेलपुडा केवढ्याला झालाय? 130 रुपयाला तेलपुडा आहे. काँग्रेसच्या काळामध्ये डाळीचे भाव होते जास्तीत जास्त 30 ते 40 रुपये. आत्ताच्या काळामध्ये डाळीचे भाव किती आहेत? आणि तू काय सांगती? तू काय हां, डाळीचे भाव वाढले का? तर ती ही करून येते म्हणून, त्याच्यावर प्रतिक्रिया करून येते म्हणून. पण तीच डाळ बनवायला जे हरभरे तुरी असतात त्या हरभऱ्याला तुरीला मात्र भाव नाहीत का? तर ती शेतकरी त्यांच्या शेतातून विकले जातात. पण जेव्हा ती विकत घेऊन कंपनीत जाऊन त्याच्यावर जेव्हा प्रतिक्रिया करून विकायला येते तेव्हा त्याचे भाव मात्र दुपटीनं तिपटीनं येतं. आणि तू काय सांगते ग बाई, जरा अभ्यास कर. जे सोनं आहे, सोन्याचा 25 हजाराला तोळ्यावरचा 1,25,000ला तोळा भाव गेला आणि आमच्या शेतकऱ्याच्या शेतात पिकणाऱ्या सोन्याला मात्र 4,000 ती 4,000च भाव राहिला. आणि ही बाई सांगते की काँग्रेसच्या काळामध्ये असं होतं, काँग्रेसच्या काळामध्ये, आणि आत्ताचं सरकार खूप चांगलं आहे, आत्ताच्या सरकारच्या ह्याच्यात शेतकरी पोटभर खातोय, शेतकरी आनंदात जगतोय, शेतकऱ्याची प्रगती झाली आहे, प्रत्येकाकडं गाडी घोड्या फिरायला झाल्यात. अगं बाई, आमच्या शेतकरी बांधवांनी मेहनतीनं आणि कष्टानं कमवलंय. काळ बदलत चाललाय, काळ बदलत जाण्यामुळं प्रगती होत चाललेली आहे आणि तुला ही अक्कल नाही. सरकारनं प्रगती नाही केलेली, शेतकऱ्याच्या घामातून प्रगती होत चाललेली आहे बरं का. पण आमचा शेतकरी मात्र शेतातल्या मालाच्या भावाला मारच खातोय. सगळे भाव वाढले पण आमच्या शेतकरी बांधवांच्या पिकाचे भाव काय वाढत नाहीत बरं का. मग ती पेरणी केल्यापासून ते माल निघेपर्यंत शेतकऱ्याचा एवढा घाम गाळावा लागतो, तरी सुद्धा त्यांची कदर सरकारला नाही. आणि जर खरंच सरकारला कदर असती तर आपला सहकार मंत्री म्हणलाच नसता की शेतकऱ्याला कर्जमाफीचं येड लागलंय. का रे बाबानो, दीपावली आली की नोकर वर्गाला बोनस असतो. माझ्या शेतकरी बांधवांना सरकार बोनस देतं का की बाबा? आणि 8 तास फक्त ड्युटी करून हक्काचं बोनस तुम्ही घेताय ना, मग माझा शेतकरी बांधव तर रात्रंदिवस ऊन वारा पाऊस काही नसतंय हो. तुम्हाला आठवड्याला सुट्टी असते. माझ्या शेतकरी बांधवांना आहे का हो आठवड्याला सुट्टी? झोपीतून उठलेपासून ते हातरुणात येऊन झोपेपर्यंत मातीत गाडून घेते हो आमचा शेतकरी स्वतःला.
ऊन वारा पाऊस काही म्हणत नाही. एवढली एवढली टिले पिले लेकरं सुद्धा जनावरा ढोरा मागं लावतोय आमचा शेतकरी बांधव. पेरणी असली तर खत पेरायला इतकी इतक्या छोट्या लेकराली सुद्धा घेतोय. सोयाबीनचे दिवस आले तर त्या सोयाबीनच्या शेंगांना हात फुटस तोर शेतामध्ये टुचटुच लेकराली कामं लावतोय. आज तुमच्या लेकराला खायला पिझ्झा, बर्गर, वडापाव, जायला मस्त आलिशान गाड्या आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या लेकरांच्या पायाला चप्पल सुद्धा नसती. आणि तरीही हरामखोर सरकार एक म्हणतं राजकारण करू नका, दुसरं म्हणतं शेतकऱ्याला येडं लागलंय, नाद लागलाय, सॉरी, शेतकऱ्याला नाद लागलाय कर्जमाफीचा. आणि वरून पुन्हा सांत्वन करणार आणि माफी मागणार, भावनेच्या भरात शब्द गेले किंवा चुकून गेले. अन्नच खाताय ना बाबांनो, तुमच्या तोंडातून आमच्या शेतकरी बांधवांचं अपमान करण्यासारखे शब्दच कस काय जातेत? फडणवीस साहेबाच्या तोंडातून शब्द गेला, ए राजकारण करू नको. फडणवीस साहेब, आमच्या शेतकरी बांधवांनी जर राजकारण केलं असतं तर तुमच्या बायकोला ना अमृता फडणवीसला लोकांच्या शेतामध्ये खुरपायला जावं लागलं असतं मग. का तर आमच्या शेतकऱ्यांनी राजकारण केलं असतं आणि तुम्हाला खुर्च्या मिळूच दिल्या नसत्या. मग कुठं व तुम्हाला मिळणार 29 लाखाचं फर्निचर? मग तुम्हाला बी कुणाच्या तरी शेतामध्ये काम करावं लागलं असतं. जर आमच्या शेतकरी बांधवांनी राजकारण केलं असतं ना, आज तुम्ही ज्या खुर्चीच्या जीवावर माजं करताय ना, ती खुर्ची आमच्या गोरगरीब लोकांनी, मोलमजूर लोकांनी आणि शेतकरी बांधवांनी दिलेली कृपा आहे, पण तुम्ही ती विसरलेत. आता सहकार मंत्री म्हणे शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागलाय. ए बाबा, नाद लागतो तमाशाचा, गांजाचा, दारूचा, कर्जमाफीचा नाद नसतो. आमच्या शेतकरी बांधवांवर आज संकट आलंय आणि तुम्ही स्वतः आश्वासनं दिल ते आमचं सरकारी सत्तेत येऊ देत, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा. आता कुठं तोंड घालून बसलेत? आता वेळ आली शेतकऱ्याच आणि शेतकऱ्यांना दाखवण्यासाठीच हे निसर्गानं पण पीक वाहून नेले. ही सरकार किती लबाड आहे ना, ही शेतकऱ्याला दाखवायचं होतं निसर्गाला, म्हणून शेतकऱ्यावर संकट आलं. आणि जेव्हा शेतकऱ्यावर संकट आलं तेव्हा शेतकरी तुमच्या पुढं झोळी पसरून मागतोय की आमची कर्जमाफी करा, तर तुम्ही त्याला म्हणताय कर्जमाफीचा नाद लागलाय आणि वरून पुन्हा तुम्ही माफ्या मागताय. बरं ठीक आहे, आमचे शेतकरी बांधव तुम्ही बोललेले शब्द ना त्याला माफही करतील. करताय का तुम्ही मग की बाबा शेतकऱ्याला आपण बोललो आणि आपण बोललो म्हणल्यानंतर आपण काहीतरी शिक्षा भोगायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांची खरंच कर्जमाफी करायला पाहिजे, तेही सरसकट करणार आहेत का? अरे एक तर तुम्ही कर्जमाफी तर लांबच सोडा, पण जे नको ते तोंडाच्या वापा घालवून घ्यायलेत. तुम्हाला एवढा खुर्चीचा माज आलाय ना, तर तुम्हाला आमच्या शेतकरी बांधवांचे उपकार पण विसरलेत. आज तुमच्या टोपलीमध्ये जी भाकरी आहे ना, ती भाकरी खाऊन आज तुम्ही जगताय ना, त्या खाल्लेल्या भाकरीला तरी जागा. अरे अन्नदाता आहे शेतकरी, अन्नदाता आहे. आज ती शेतात घाम गाळतोय ना म्हणून तुम्ही सुखानं खाताय आणि तुम्ही आमच्या शेतकऱ्याला राजकारणी म्हणताय, यांना कर्ज, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय म्हणताय. अरे एवढ्या कशा नाकाला गुंडाळल्या रे तुम्ही?
आणि हा ना, तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही माफी मागताय की बाबा चुकून बोलले किंवा झालं, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही माफी मागितले ना, सगळं संपले का हो? तुम्ही बोललेले जे हृदयाला टोचलेले शब्द संपले का? आणि जर खरंच तुम्हाला मनातून त्याचा पश्चाताप व्हायला ना की तुम्ही शेतकऱ्याविषयी असं बोललेत, तर मग त्या पश्चातापाचं प्रायश्चित्त म्हणून सगळ्या शेतकऱ्याची करून टाका कर्जमाफी. टाकलं तुम्हाला माफ शेतकऱ्यांनी करून, शेतकरी तुमच्या मागं परत उड्या मारत येणार, आणखीन तुमचे झेंडे घेऊन नाचणार. करून टाका सरसकट कर्जमाफी. पण नाही, तुम्ही नाही करणार. अरे तुमच्या घरी ना आमच्या शेतकरी बांधव वर्षभर जेवढं कष्ट करून पिकवतात त्याच्यापेक्षा दुप्पट आता दीपावलीला फटाके वापरचाल आणि तुम्ही कपडे घेचाल. तुम्ही विचार केला का आज शेतकऱ्यावर एवढं संकट मोठं आलं, तुम्ही घरोघरी शेतकऱ्याच्या घरची दिवाळी तुम्ही साजरी करणार आहेत का? शेतकऱ्याच्या घरच्या दिवाळीचे दिवे तुम्ही लावणार आहेत का? अरे वर्षभर कष्ट केलेलं त्यांचं पीक वाहून गेलंय. आज आमचे शेतकरी बांधव दिवाळीचा दिवा कसा लावावा म्हणून टेन्शनमध्ये असतील, त्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही कर्जमाफीची वेळ आली तर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांचे अपमान करून निघायलेत. आणि काल ती बाई भुकत होती म्हणे आताचा सरकार लय चांगला. अरे कोणता सरकार चांगला आणि कोणता सरकार वाईट काही घेणं देणं नाही. जो सरकार शेतकऱ्याचं हित करील, गोरगरिबाचं हित करील, गोरगरिबाच्या संकटात धावून येईल, शेतकऱ्याच्या संकटात धावून येईल, शेतकऱ्यावर येणारे संकटाचा विचार करील, तोच सरकार खरा. मग तो कुठल्याही पक्षातला असू देत, कुठल्याही पक्षातला असू देत. पक्ष कोणता आहे ही महत्त्वाचं नाही, त्या पक्षाचं चिन्ह कोणतं आहे ही महत्त्वाचं नाही. आमच्या शेतकरी बांधवांसाठी, गोरगरीब मोलमजुऱ्यांसाठी हीच महत्त्वाचं आहे की बाबा सरकार कुठल्याही पक्षाचा असू देत, त्यांनी फक्त गोरगरिबांचा आणि शेतकऱ्यांचा आणि मोलमजुऱ्यांचा विचार केला पाहिजे. तर दादांनो बहिणींनो एकच सांगते, कमीत कमी आत्ता तरी मतदान करताना विचार करून करा. आपल्या पुढं बाण आहे का, मशाल आहे का, घड्याळ आहे का, आणखीन हात आहे का, असे कुठले चिन्ह आहेत, कुठला पक्ष आहे हा विचार करू नका. त्या पक्षातला तो व्यक्ती स्वभावानं कसा आहे, त्या व्यक्तीला गोरगरिबांची जाणीव आहे का, हा विचार करूनच मतदान करा. उगाचच नाही आम्ही ह्या पक्षातले म्हणून त्यांच्या मागे झेंडे घेऊन नाचू नका, कारण त्यांनी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की फक्त एक ठराविक लोकांना ठराविक पुढाऱ्यांच्या झोळ्या ती भरतात, गोरगरिबांच्या नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या दारात तुमच्या गावातला सरपंच असू देत नाही तर कोणता पुढारी जरी आला ना की आम्ही ह्या पक्षातले आहेत, आता एवढ्या वेळ झाला, इथून पुढं आम्ही तुमचं कल्याण करू, शेतकऱ्याचं कल्याण करू, नाही, अजिबात नाही. विचार करायचा की बाबा ही खरंच शेतकऱ्यांची कैवारी, गोरगरिबांची कैवारी, मोलमजुरींची कैवारी आहेत का, आणि मगच मतदान करायचं. तुमचं एक मत खूप अनमोल असतं बरं का.